माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार सप्तम संस्कंद कथासार भाग शेहेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून पुढील भागास प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. शरीरम सुस्वरूप तथा वा कलत्रम धनम मेरुतुल्यम एषच्चारुचित्रम हरे रद्रिपद्मे मनचंद्रलग्नम ततः किम ततः किम ततः किम ततः किम. सुंदर शरीर, सुंदर पत्नी, मेरू पर्वता एवढे धन, दिगंत कीर्ती या गोष्टी असूनही जर मन प्रभूचरणी लीन झाले नसेल तर त्याचा काय फायदा? त्यांनी काय साधेल, काय मिळेल? काही नाही. जगातील प्रतिष्ठा, धन, विद्वता यापैकी काही अंतकाळी उपयोगी पडत नाही. जी विद्या अंतकाळी निरर्थक, निरुपयोगी ठरते तिला बाळगून उभा उपयोगच काय? एकदा एका नौकेत बसून काही सुधारक विद्वान प्रवास करीत होते. बोलता बोलता त्यांनी नाविकाला विचारलं, तू किती शिकलास? नाविक म्हणाला, कशाचं शिक्षण? मी तर फक्त नाव चालवणेच जाणतो. विद्वान म्हणाला, तुला इतिहासाचे काही ज्ञान आहे काय? इंग्लंडमध्ये किती एडवर्ड राजे झाले? नाविक म्हणाला, मला इतिहास माहीत नाही. पंडित पुढे म्हणाला, तर मग तुझे एक चतुर्थांश आयुष्य वायाच गेले. तुला काही भूगोल तरी कळतो का रे? लंडन शहराची लोकसंख्या किती रे? नाईक म्हणाला, मी भूगोल पण जाणत नाही. पंडिताने परत विचारले, वा, अरे तुझ्या अर्ध आयुष्य फुकट गेलं रे बाळा. बरं, तुला साहित्य तर साहित्याचे तरी काही ज्ञान आहे का रे? शेक्सपियरने कोणते नाटक तू वाचले होते का सांग बरं? नाविक शर्मन म्हणाला, मी तर कोणतेही पुस्तके साहित्य वाचलो नाही, शिकलो नाही. पंडित हळहळत म्हणाला, तर मग तुझे तीन चतुर्थांश आयुष्य व्यर्थ गेले. इतक्यात वादळ सुरू झाले. वादळ सुटले, नाव इकडे तिकडे डोलू लागली. नाविकाने त्या विद्वानाला विचारले की महाराज, वादळ सुटले आहे, असे वाटते की आता माझी नाव पाण्यात बुडणार. आपण सर्वांना पोहायला येते का? सर्व विद्वान पंडित म्हणाले, आम्हाला पोहता येत नाही. नाविक म्हणाला, अरे अरे आपला पो आपल्याला पोहता येत नाही, आपले सर्वच आयुष्य आता पाण्यात जाणार. तसेच झाले. वादळात नाव बुडाली, तिच्याबरोबर सर्व विद्वान पंडित बुडाले, पण नाविक मात्र पोहून तीरावर आला. श्री रामकृष्ण परमहंस नेहमी हा दृष्टांत ऐकत असतात. संसार हा एक समुद्र आहे. या भवसागरातून येन केन प्रकारेच बाहेर निघायचं आहे. जी विद्या व हा भवसागर तरून जाण्यासाठी उपयुक्त असेल तीच खरी विद्या समजावी. भवसागर तरून जाण्यासाठी एकमेव साधन म्हणजे भजन होय. ही भजनरूपी विद्या न शिकता इतर संसारिक विद्या शिकून पांडित्याचा अभिमान बाळगणारी व्यक्ती ह्या भवसागरात बुडूनच जाते. जी विद्या अंतकाळी परम आत्म्याचे दर्शन घडवित नाही ती विद्याच नाही. संगोपनात दोषदर्शन, वियोगात गुणदर्शन हा जीवाचा स्वभाव आहे. धर्मराजाच्या राजसभेत स्वयं द्वारकाधीश द्वारकानाथ उपस्थित असत, तरीही धर्मराजाला त्याचे खरे स्वरूप कळत नसे. भगवंत नेहमी आपले खरी स्वरूप लपवित असतात. कृष्ण भगवान म्हणतात, मी तर लोणी चोरणारा, ज्याचे चित्त मी चोरतो तोच मला ओळखू शकतो. कृष्ण गुप्तच राहू इच्छितात. परमात्मा गुप्त राहू इच्छितो तर जीव प्रगट राहू इच्छितो. ईश्वराने नाना प्रकारची फळे, फुले इत्यादी न जाणो कितीतरी वस्तू निर्माण केल्या, तरी पण त्याच्यावर आपले नाव कुठे छापले नाही. माणूस तर घर, अंगठीसारखी लहान वस्तू इतकेच नाही तर आपले शरीरही या सर्वांवर आपले नाव नोंदतो. अरे बाबा, शरीरावर आपले नाव का नोंदतोस? ते कोणी चोरणार आहे का? घरावर नाव लिहितो मनोहर निवास, कृष्ण निवास, पण हा मनोहर किती दिवस जगणार? घरावर नाव लिहायचे असेल तर राम निवास, कृष्णभुवन असे नाव लिहा. हे सर्व काही देवाचे आहे. तरी मानव नामरूपात फसलेला आहे. आजकाल लोक सेवा देखील नाव कमवण्यासाठी करतात, पुण्यपदरात पडावे म्हणून नव्हे. मंदिरात एखादी वस्तू द्यायची असेल तर तिच्यावरही आपले नाव टाकून देतात. लक्षात असू द्या की अतिप्रसिद्धी पुण्याचा क्षय करते. कृष्ण पांडवातच राहत असत, पण त्यांना कोणी ओळखत नव्हते असे आणि नव्हते आणि ते ओळखले पण ते कसे जाऊ शकत नव्हते. युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाच्या भोजन समारंभात पत्रावळी काढण्यासारखे काम ते करीत असत. गीता गायक श्रीकृष्णाचा हाच तर आहे. तो दिव्य कर्मयोग गीतेत सांगितल्याप्रमाणेच त्याने आपले जीवन घालविले. कृष्ण धर्मराजाला म्हणाले, महाराज, आपल्या यज्ञात मलाही थोडे काम करण्याची संधी द्या. मी उष्ट्या पत्रावळी काढत जाईन. कृष्णाचे तेच काम केले कृष्णाने. म्हणून धर्मराजाला वाटले की हा आपल्या मामाचा मुलगा आहे म्हणून तो असे करीत आहे. मी ईश्वर आहे असे देवाला कधीच वाटत नाही. जर ईश्वर तत्वाचा अभिमान होईल तर त्याचे ईश्वरत्वच नष्ट होईल. धर्मराजाला या गोष्टीचा विसर पडला होता की प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णच आपल्याशी बोलतायत. म्हणूनच तो असे म्हणाला होता की मला अजून भगवंताचे दर्शन झाले नाही. राजा, तू तर प्रल्हादापेक्षा अधिक भाग्यशाली आहे. भगवंत तुझे नातेवाईक होऊन तुझ्या घरात राहत आहे. आमच्या घरातही भगवंत आहे, पण नारदासारख्यांनी दृष्टी दिल्यावरच आम्हाला त्याचे दर्शन घडू शकते. नारद म्हणाले, राजा, तू भाग्यशाली आहेस, कारण परमात्मा तुझ्या सभेत विराजमान आहे. नारदाचे वचन ऐकून धर्मराज राजसभेत चोहोबाजूला पाहू लागले, पण त्यांना कोठेही परमात्मा दिसले नाहीत. धर्मराज परमात्म्याला ओळखू शकले नाहीत. धर्मराज द्वारकानाथकडे पाहत होते, पण ते त्यांना मात्र भाऊच मानत होते.
इकडे भगवान कृष्ण मनात विचार करीत होते की आता नारद चूप बसतील तर बरे होईल, नाहीतर ते मला प्रगट करतील. कृष्ण नारदाला जवळ जाऊन हळूच म्हणाले, नारदा, तुम्ही मला प्रगट करू नका, आपले पुराणच पूर्ण करा. नारद म्हणाले, या सभेत जगाचा जन्मदाता उपस्थित आहे. ब्रह्मदेवाला वाटले की आता नारद माझे नाव जाहीर करणार व मला प्रसिद्धी मिळणार. ईश्वराने जीवाला आपलेसे केले म्हणजे जीव ईश्वर रूप होतो. नारद पुढे म्हणाले, राजन, जगनिर्मात्या ब्रह्मदेवाला उत्पन्न करणारा या सभेत बसला आहे. धर्मराज नारदाला विचारू लागले, कुठे आहात भगवान? कुठे आहे परब्रह्म? मला का दिसत नाही? कुठे आहेत ते? आता नारदाच्या नारदाच्याने राहले नाही. आज कृष्ण नाराज झाले तरी हरकत नाही, पण मी त्यांना प्रगट करणार. नारदाने भगवंताकडे बोट दाखवून म्हटले, अयम ब्रह्म. काय म्हटले? अयम ब्रह्म. उपनिषदात इंद्र ब्रह्म म्हणून म्हटले गेले, पण येथे अयम ब्रह्म असा शब्द प्रयोग केलाय. युयम नु लोके बतबुरी भागा लोकम पुनाना मुनयोर्भियोतेः येषां गृहा नावसतती साक्षात गूढम परम ब्रह्म मनुष्यलिंगम स वा अयम ब्रह्म स वा अयम ब्रह्म. याच्याच दर्शनासाठी हे सर्व मुनी येथे आले आहेत. प्रभूने डोके नमून आपला चेहरा लपवून म्हटले, मी ब्रह्म नाही. नारद खोटे बोलताय. नारद म्हणाले, अयम ब्रह्म. याचे खोटे बोलण्याचा स्वभावच आहे. भगवंत लीलेत कधी कधी खोटे बोलत असतात. त्यांनी लहान असतानाच एकदा यशोदा मातेला म्हटले होते, मी माती खाल्ली नाही. नाहम भक्षितान अंब. आत्मसाक्षात्कार अनेक वार होऊनही त्यात दृढता येत नाही. सद्गुरूंच्या कृपेनेच दृढता येत असते. नारदांनी धर्मराजाचा धर्मराजाला भगवंताचे दर्शन घडविले व सर्व रहस्य उकलून सांगितले. आता मित्र वासनेच्या प्रकरणाला प्रारंभ होत आहे. सातव्या स्कंदाच्या अकरा ते पंधरा अध्यायात मिश्र वासनेचे विवेचन आहे. मिश्र वासना आता आपण बघूया अकरा ते पंधरा श्लोकात अध्यायात. मनुष्याची वासना मिश्र वासना आहे. प्रथम मी स्वतः उपयोग घेईल, नंतर उरले तर दुसऱ्यांना देईल. हीच वासना म्हणजे मिश्र वासना होय. संताची वासना सद्वासना असते, राक्षसाची वासना असद वासना असते. दुर्जन जे म्हणतो ते आम्हाला पटत नाही, वैष्णव जे सांगतो तसे आम्ही वागत नाही. प्रल्हादाचे चरित्र ऐकल्यानंतर धर्मराजाने नारदाला मनुष्य धर्म समजावून देण्यास सांगितले. अकरा ते पंधरा अध्यायात धर्माचे विवेचन आहे. पहिल्या चार अध्यायात साधारण धर्म व पाचव्यापासून पंधराव्या अध्यायापर्यंत विशिष्ट धर्म सांगितला आहे.
मनुष्याचा खरा मित्र धर्मच होय. जेव्हा कुणीही सहाय्याला नसतो तेव्हा धर्म साथ देतो. धनसंपत्ती भलेही नष्ट हो, पण धर्माचा नाश होऊ देऊ नये. मनुष्य सर्व सुखांचे साधन धनच आहे असे मानतो, पण ते खोटे आहे. हे अज्ञान होय. मानवसृष्टीच्या संचालनासाठी भगवंताने जे विधी बनविले आहेत तोच धर्म होय. आजच्या घटनेत कायद्यात कितीतरी परिवर्तने करावी लागतात, कारण की त्यांचे कर्ते विलासी माणसेच असतात. रामराज्यात तर वशिष्ठांचे वचनच कायदा म्हणून पाळले जात असे. प्रथम साधारण धर्माच्या लक्षणाचे वर्णन आहे. साधारण धर्म म्हणजे सर्वांचा धर्म, मनुष्य मात्राचा धर्म. नारद म्हणतात, या धर्माचे विवेचन फार लांबलचक आहे हो. मी प्रथम नारायणाच्या मुखाने हा धर्म ऐकला. धर्माचे तीस लक्षणे आहेत. किती? तीस. एक पहिले लक्षण सत्य, शेवटचे लक्षण आहे आत्मसमर्पण. धर्मकथेचा प्रारंभ होतो सत्याने व शेवट होतो आत्मसमर्पणाने. सत्यच ईश्वराचे स्वरूप आहे. धर्माची गती सूक्ष्म आहे. असत्यासारखे कोणते पाप नाही. सत्य असे साधन आहे की ज्याच्या साहाय्याने माणूस सत्यनारायण लीन होतो. हरिश्चंद्राने पत्नीचा विक्रय करूनही विक्रय करूनही सत्याचे पालन केले होते. सत्यात अढळ श्रद्धा ठेवा. यथार्थाचे नाव सत्य आहे. महाभारताच्या मतानुसार ज्याने सर्वांचे कल्याण होऊ शकते असे विवेकपूर्ण वचन म्हणजे सत्य. सर्वांचे कल्याण होईल असे विवेकपूर्ण वचनच बोला. सत्यम भूतहितम प्रोक्तम. श्रीकृष्णाचे असत्य वचनही सत्यच होय, कारण ते बहुजनहिताय असते. महाभारतातील युद्धात द्रोणाचार्याच्या युद्धप्रसंगी श्रीकृष्णाला खोटे बोलावे लागले होते. द्रोणाचार्य भीषण युद्ध करीत होते. जोपर्यंत त्यांच्या हातात शस्त्र होते तोपर्यंत त्यांना मारणे शक्य नव्हते. काय करावे हा प्रश्न पडला होता. अश्वत्थामा नामक हत्ती मारून द्रोणाला सांगितले होते गेले की तुझा मुलगा अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्याने ही गोष्ट खरी मानली. कृष्ण सुद्धा खोटे बोलू शकतात असे त्यांना वाटत होते, पण धर्मराज मात्र खोटे बोलत नाहीत. म्हणून द्रोणाचार्य धर्मराजाजवळ गेले व त्याला विचारू लागले, खरोखरच माझा मुलगा मेला काय? तो मेला असेल तर मला अन्नत्याग करावा लागेल. श्रीकृष्णाने धर्मराजाला सांगून ठेवले होते की अश्वत्थामा हताहा असे म्हणशील, सत्यम वद हा नियम मी बनवला आहे, म्हणून त्यात परिवर्तन करण्याचा अधिकार मला आहे. सत्य हेच सत्य तेच होय की जे बोलणे विवेकपूर्ण असून सर्वांच्या कल्याणाचे असते. द्रोणाचार्याच्या शस्त्रत्यागानेच कौरवांचा पराजय होईल आणि पांडवांना राज्य मिळेल. द्रोणाचार्यांच्या द्रोणाधनाच्या पांडवांना राज्य मिळेल. दुर्योधनाच्या हत्येचे पाप अधिक होणार नाही. इतकेच नव्हे तर त्याचे कल्याणच होईल. कुणी असा प्रश्न विचारेल की धर्माचे कल्याण, सर्वांचे कल्याण होईल, पण द्रोणाचार्यांना कोणता लाभ होईल? द्रोणाचार्य वीरसंपन्न ब्राह्मण आहे. ब्राह्मणाला युद्धाचा अधिकार नाही. जेव्हा त्याला युद्धाचा प्रसंगच येईल तर त्याने फक्त धर्मरक्षणासाठीच युद्ध करावे. ब्राह्मण असूनही द्रोणाचार्य युद्ध करीत आहेत, म्हणून त्याच्या शस्त्रत्यागाने त्याचेच कल्याण होईल. मी द्रोणाचार्यांना नरसंहाराच्या पापकर्मापासून वाचवू इच्छितो, म्हणून धर्मराजा माझी ही आज्ञा आहे, कृष्ण म्हणाला. धर्मराजाने द्रोणाचार्यांना ऐकू जाईल एवढ्या मोठ्याने म्हटले, अश्वत्थामा हताह. पण लगेच हळू आवाजात म्हटले, नरोवा कुंजरोवा. धर्मराजाचे शब्द ऐकून द्रोणाचार्यांनी शस्त्रत्याग केला. श्रीकृष्णाने धृष्टद्युम्नाला आज्ञा केली की द्रोणाचार्यांचा शिवच्छेद कर, ते मेले आणि सर्वांचे कल्याण झाले. आपण आता जे बघितलं तर एक भाग बघितला, आता दुसरा भाग आपण बघूया. दया भाव धर्माचे दुसरे लक्षण आहे, होता होईल तेवढे दुसऱ्याचे भले करा. दररोज तपासून पहा की मी आज कोणाच्या तरी उपयोगी पडलो की नाही. रोज रात्री झोपताना विचार करूया की मी आज कोणाला उपयोगी पडलो होतो. देवाला आवडणारे एखादे काम माझ्या हातून आज घडले का, त्याचा विचार करा. तुळशीदास काय म्हणताय, तुलसी दया न चोडिये जब लग घटमे प्राण. जो साधक याच जन्मात ईश्वराचा साक्षात्कार करू इच्छितो त्याने समजून उमजून विवेकपूर्ण दुसऱ्यावर दया करावी. कधी कधी दयाभावही भजनात विघ्न आणतो. भाग तिसरा, तिसरे लक्षण काय? पावित्र्य. पावित्र्य हा सर्वांचा धर्म. आजकाल लोक शरीर तर खूप स्वच्छ ठेवतात हो, पण मन मात्र शुद्ध ठेवीत नाही. मनशुद्धी चित्तशुद्धी आवश्यक आहे बरं का. मृत्यूनंतर मनही जीवासोबत जास्त जात असते, म्हणून मन पवित्र ठेवणे आवश्यक आहे. मनाशिवाय दुसरे काही सोबत जात नाही. शरीरापेक्षा मनाकडून पाप अधिक होत असते. ज्याचे मन पापी असते ईश्वराच्या ध्यानात स्थिर राहू शकत नाही. जीव व्यवहारात इतका गुंतून गेलेला असतो की त्याला मनातील पापांची जाणीव सुद्धा नसते. चौथा धर्म, चार चौथा धर्म आहे तपश्चर्या. विचार, वाणी, वर्तन यात शुद्धता, एक वाक्यता राहणेच तपश्चर्या होय. पाच पाच धर्म आहे तितिक्षा. भगवत कृपेने जे काही दुःख वाट्याला येईल ते सहन करा. शत्रूंकडेही सद्भावाने पहा, तेव्हाच देव तुमच्या बाजूने राहील, तुमच्या शत्रूंना दंड करील.
एक महात्मा जप करीत जात होते. रस्त्यात पुन्हा एका धोब्याने कपडे वाळायला टाकले होते. त्यावर त्या महात्म्याचा पाय पडला. धोब्याने ते पाहताच तो त्या महात्म्याला शिवीगाळ करून काठीने मारू लागला. देवाने विचार केला की महात्मा तर माझेच नाव जपत आहे, म्हणून मी जर त्याचे रक्षण केले नाही तर माझी प्रतिष्ठा कशी जाईल राहील बरे. त्या महात्म्याच्या रक्षणासाठी प्रभू वैकुंठातून भूतलावर उतरले. इतके महात्म्याच्या सहनशीलतेने उचल खाल्ली. त्याने विचार केला की मी या धोब्यापेक्षा सशक्त आहे. त्याने धोब्याला मारण्यास काठी उचलली. देवाने हे पाहिले तेव्हा ते वैकुंठात निघून गेले. भगवान लवकरच परत आले म्हणून लक्ष्मीने कारण विचारले असता भगवान काय म्हणाले, तेथे आता महात्मा नाही, दोन धोबी लढत आहेत. महात्म्याने सहनशीलतेचा त्याग करून त्या धोब्यासारखे वर्तन केले. मग मला तेथे करायचे काय होते? मनुष्य अपमानामुळे तेव्हाच दुःखी होतो की जेव्हा तो अपमानी पोचतो. जीव दीन होऊन ईश्वराला शरण जाऊन त्याच्या चरणाचा आश्रय जर त्याने घेतला तर त्याच्यावर अपमानाचा कोणताही परिणाम होणार नाही. सहनशक्तीच तितिक्षा होय. सहा, अहिंसा. मन, वाणी, शरीर यांनी कुणाला दुःखी न करणे म्हणजे अहिंसा होय. संत तोच होय की ज्याच्या संसर्गात येणाऱ्याचा स्वभाव बदलून जातो, सुधारतो. ऋषींच्या आश्रमात हिंस्र पशुही शांत होऊन जात असतात. सात, ब्रह्मचार्य. शरीराने ब्रह्मचार्य पाळणारे बरेच सापडतील, पण डोळ्याने मनाने ब्रह्मचार्य पाळणारे फारच विरळ. कोण्या स्त्री किंवा पुरुषाचे चिंतन करणे सुद्धा ब्रह्मचार्याचा भंग होय. कामुक गीतांचे श्रवण सुद्धा ब्रह्मचर्याचा भंगच होय. ब्रह्मचर्य हे मन स्थिर करण्याचे साधन आहे. आठ, त्याग. काही टाकून देणे, सोडून देणे हा धर्म होय. नऊ, स्वाध्याय. सद्ग्रंथाचे चिंतन मननच स्वाध्याय होय. हा प्रत्येकाने आचरावा. दहा, आर्जवन. आर्जवम. स्वभावातील सरलता सुद्धा सर्वांचाच धर्म होय. अकरा, संतोष. ईश्वराने जे व जितके केले आहे त्यात संतुष्ट राहणारी व्यक्तीच श्रीमंत होय. असंतुष्ट असणारा दरिद्री समजावा. एका भिकाऱ्याला रस्त्यात एक रत्नखचित अंगठी मिळाली. त्याने विचार केला की माझ्याही पेक्षा जो गरीब असेल त्याला मी अंगठी देईन. चालता चालता एका ठिकाणी त्याला दिसले की पाच बंगल्याचा मालक असलेला शेठजी बंगला बांधित आहे. मजुरांची मजुरीच्या पैशाबाबत भांडत आहे. मजूर म्हणत होते की काम पूर्ण करून घेतोस पण दाम मात्र पूर्ण देत नाही. त्या भिकाऱ्याने ती अंगठी त्या शेठजीला दिली. तो शेठ म्हणाला, माझ्याजवळ तर पुष्कळ आहे, मी भिकारी नाही, ही अंगठी तू मला का देत आहे? तेव्हा तो भिकारी काय म्हणाला, ऐका, जर आपल्याजवळ पुष्कळ आहे तर मजुरांची का झगडता, तो लोभ का धरता? आपण संतोषी नाही म्हणून भिकारी आहात. तुम्हीच सांगा की खरा भिकारी कोण होता, खरा श्रीमंत कोण होता बरे? तर बारा, समदृष्टी. सर्वात व सर्वांना समदृष्टीने पाहणे सर्वांचा धर्म होय. काही कारणाने व्यवहारात विषमता करावी लागते, पण भावनात्मक विषमता कधी असू नये.
तेरा. मौन. कारणाशिवाय व्यर्थ काही न बोलणे म्हणजेच मौन होय. हाही सर्वांचा धर्म होय. मौन मनाने साधले पाहिजे. मौनाने मनाला शांती मिळते, मानसिक पापाचा नाश होतो. वाणीवर बुद्धिपूर्वक अंकुश ठेवा. चौदा. आत्मचिंतन. दररोज विचार करीत राहा की मी कोण आहे. मी शरीर नाही, मी परमहंसाचा अंश आहे, परमात्म्याचा अंश आहे. जन्माला येण्यापूर्वी मला कुणी नातेवाईक नव्हते, मृत्यूनंतरही कुणी नातेवाईक असणार नाही. या दोघांच्या मध्यातच नातलग असतात हो. हे कोण कुठून येतात? ही सर्व भगवंताची माया. आत्मस्वरूप यथार्थपणे जाणणाराच आनंद मिळवू शकतो. जग नाही असा अनुभव तर माणूस घेऊ शकतो, पण मी नाही असे तो स्वतःच्या बाबतीत मान्य करू शकत नाही. तो परमेश्वराचा अंश आहे, त्याला शरीरापासून भिन्न व्हायचे. दृश्यांपासून दृष्टी मागे परतून सर्व साक्षीरूप द्रष्ट्यात मन स्थिर कराल तर खरा आनंद मिळेल. आत्मा आत्म विवेकही सर्वांचा धर्म आहे. जगत अपूर्ण आहे, आत्मा परिपूर्ण. मनुष्य जोपर्यंत आपले स्वरूप पाहू शकत नाही तोपर्यंत त्याला आनंद मिळू शकत नाही. वेदाची वाणी अति गूढ आहे. एका शेठजीने आपल्या वहीत लिहून ठेवले होते की गंगा यमुनेच्या मध्यभागी मी लाख रुपये ठेवून दिले आहे. त्याची मुले जेव्हा दरिद्री झाली तेव्हा त्यांनी जुनी वही वाचता वाचता तो उल्लेख त्यांना आढळला, पण त्यांना त्याचा अर्थ कळू शकला नाही. एकदा त्यांचे जुने मुनीम कुठून तरी आले, त्यांना त्या वहीतील लेखाचा अर्थ विचारला गेला. ते म्हणाले, तुमच्या दोन गायी आहेत, गंगा व यमुना. ह्या गायी जेथे बांधले जातात तेथे पैसे पुरून ठेवलेत. या दृष्टांताचा आध्यात्मिक अर्थ आम्हाला पाहायचा आहे. गंगा व यमुना या दोन आमच्या इडा व पिंगला नाड्या, या दोन नाड्यांच्या मध्ये असते सुषुम्ना नाडी. जोपर्यंत कुण्या सद्गुरूकडून ही नाडी जागृत होत नाही तोपर्यंत ब्रह्मदर्शन होत नाही. ज्ञानी जन ललाटात ब्रह्मदर्शन करतात, वैष्णव जन हृदय सिंहासनावर चतुर्भुज नारायणाचे दर्शन करतात. साधू होणे तितके कठीण नाही की जितके सरळ होणे कठीण असते. पंधरा. पंचमहाभूतात ईश्वराची कल्पना करणे, ईश्वरांचा अनुभव घेणे सर्वांचाच धर्म आहे. सोळा. कृष्ण चरित्र श्रवण करणे ही सर्वांचा धर्म आहे. सतरा. कृष्ण कीर्तन, स्मरण, सेवा, पूजा, नमस्कार, देवाचे दास्य, सख्य, आत्मसमर्पण हाही सर्वांचा धर्म आहे. मी परमात्मा आहे असे सतत चिंतन केल्याने प्रभू जीवाला आपलेसे करून घेतात. ते त्यात हे लक्षात असू द्या की भगवंत मला सोडून एक क्षणभरही कधी माझ्यापासून दूर नसतात. जो ईश्वराला आपल्यासोबत ठेवतो तो निर्भय बनतो बनत असतो. परमात्म्याला आत्मसमर्पण करणे हा सर्वांचाच धर्म आहे. त्यानंतर विशिष्ट धर्माचे विवेचन आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चार वर्ण भगवंताच्या शरीरापासून उत्पन्न झाले आहेत. हे सर्व भगवंताच्या स्वरूपात आहेत. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात राहिलेली उर्वरित कथा बघूया. कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.